नमस्कार, मी गेले होते गणेशवाडीला गणपती बघायला. तेथील श्री संत गोरा कुंभार गणेशोत्सव मंडळ येथे बालाजी स्वरूपात असलेली गणपतीची मूर्ती खूप छान होती. तेथे केलेला देखावा खूप छान होता. प्रथम दर्शन आपल्याला गणराजाचे दर्शन होते, म्हणजे आपला हत्ती. याचे दर्शन घेऊन पुढे गेल्यावर मोठी अशी कमान पाहायला मिळते. आत गेल्यावर खूप छान असे लाइटिंगचे झुंबर लावलेले होते. तेथून पुढे बालाजी स्वरूपात असलेली गणपतीची मूर्ती पाहायला मिळाली. ती मूर्ती खूप छान व आकर्षक दिसत होती. साक्षात तिरुपती बालाजीला गेल्यासारखे वाटले. आम्ही दर्शन घेऊन येताना लाडूचा प्रसाद देखील दिला. श्री संत गोरा कुंभार गणेशोत्सव मंडळ यांनी खूप छान असा देखावा केला. चला तर आपण भेटूया पुढील व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.